योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये जमा होण्यासंदर्भात मोठी अपडेट बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे, ठीक आहे. तर अजूनपर्यंत आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात, ठीक आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, राज्य सरकारने राज्यातील महिलांसाठी सुरू केलेल्या माझी ladki bahin yojana या सर्वात लोकप्रिय मानली जात आहेत. या योजनेच्या माध्यमातून राज्य सरकारकडून पात्र महिलांना दर महिन्याला आर्थिक मदत दिली स्वरूपात पंधराशे रुपये बँक खात्यात जमा केले जातात. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. ताईंनो, तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा, ठीक आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, तर बघा, ladki bahin yojana सुरू करण्यात आलेली आहे आणि यासाठी राज्य शासनाच्या वित्त विभागाने अनुसूचित जाती आणि जमाती यांच्या विभागाचा निधी महिला व बालविकास विभागाकडे वळवण्यात आलेला आहे. विशेष आदिवासी विभागाकडून तीनशे पस्तीस कोटी सत्तर लाख जे आहेत ते घेण्यात. लाडक्या बहिणींसाठी मोठी अपडेट आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. बघा, नियमबाह्य लाभ घेणारे लाखो अर्ज बाद ठरत आहेत. सोलापूर जिल्ह्यातील अकरा लाख नऊ हजार महिलांना पहिले तीन हप्ते मिळाले, पण विधानसभा निवडणुकीनंतर निकषांनुसार पडताळणी सुरू झाली आणि आतापर्यंत जिल्ह्यातील सुमारे एक लाख महिलांचा लाभ बंद झालेला आहे. बघा, शेवटी असलेले बघा इथं बघू शकता की जे लाभ असलेले आहेत लाभार्थी वगळण्यात आलेले आहेत. तसेच जिल्हा पंधरा पंधरा हजार इथं तुम्ही बघू शकता पंधरा हजार पाचशे सहासष्ट ज्या महिला आहेत तर महिलांकडे चारचाकी वाहने असल्याची यादी प्राप्त झालेली आहे, त्यांचाही अर्ज बाद झालेला आहे. त्याशिवाय संजय गांधी निराधार योजनेसह अन्य दुसऱ्या शासकीय योजनेचा लाभार्थ्यांना महिलांचा समावेश आहे. याशिवाय शेतकरी सन्मान निधीतील महिला लाभार्थ्यांचा एक लाभ आजाराने कमी करण्यात आलेला आहे आणि या योजनेचा अकरावा हप्ता जो आहे तो मे अखेरीस वितरित करण्यात येत आहेत. बघा, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा. अतिशय महत्त्वाची नवीन अपडेट आहे. तसेच बघा, पी एम किसान योजनेच्या माध्यमातून आतापर्यंत एकोणावीस हप्त्यात वितरित करण्यात आलेले आहेत. बघा बघा ताईंनो, किती एकोणावीस हप्ते वितरित करण्यात आलेले आहेत आणि ही मोठी अपडेट आहे. शेतकऱ्यांना वीस हप्त्याची प्रतीक्षा लागलेली आहे, पण लक्षात ठेवा, जर तुम्ही काही महत्त्वाची कामे पूर्ण केली नाहीत तर तुमचा पुढचा हप्ता जो आहे तो खात्यात येणार नाही.
तर ही तीन महत्त्वाची कामे आहेत, ती तुम्ही करून ठेवा. तर काय आहेत संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, व्हिडिओ पूर्ण बघा. तर शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी, मुसळधार पावसानंतर कृषी विभागाचा खास सल्ला. राज्यातील तसे अनेक भागात मान्सूनपूर्व पाऊस झाल्यामुळे पिकांचं नुकसान झालं आहे. दरम्यान मान्सूनचे देखील लवकर आगमन होत आहे. यामुळे शेतकऱ्यांचे आता लगबग सुरू झालेली आहे. बघा, काही शेतकरी मान्सूनचा पहिला पाऊस पडल्यानंतर राज्यात पुढील चार दिवस महत्त्वाचे म्हणजे या जिल्ह्यात पडणार नसून मुसळधार सरकारकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. भारतात दोन हजार पंचवीसच्या मान्सूनच्या यावर्षी असामान्य वेग दाखवलेला आहे. साधारणपणे एक जून रोजी मान्सून केरळमध्ये प्रवेश करतो, परंतु यावेळी तो आठ दिवस आधीच म्हणजेच चोवीस मे रोजी आलेला आहे. बघा, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, अतिशय महत्त्वाची आहे माहिती. तर इतकेच नाही तर पस्तीस वर्षात पहिल्यांदाच महाराष्ट्रात मान्सून इतक्या लवकर दाखल झालेला आहे. बघा, मान्सून आतापर्यंत केरळ, लक्षद्वीप, तमिळनाडू, कर्नाटक, महाराष्ट्र, गोवा, बंगालचा उपमहासागर, मिझोरम, मणिपूर, नागालँड आणि अरुणाचल प्रदेशच्या काही भागात पोहोचलेला आहे. बघा, तर आतापर्यंत जास्तीत जास्त एवढ्या वर्षामध्ये पस्तीस वर्षामध्ये लवकरात लवकर हा मान्सून आतापर्यंत पहिल्यांदाच महाराष्ट्रात इतक्या लवकर दाखल झालेला आहे. त्यामुळे बघा, व्हिडिओ पूर्ण बघायचा. तसेच मुंबई महापालिकेने दिलेल्या माहितीनुसार महापालिका क्षेत्रात रविवारी पंचवीस मे ते सकाळी सोमवारी सकाळी सव्वीस मे रोजी सकाळी अकरा वाजेपर्यंत नरिमन पॉईंट परिसरात तब्बल दोनशे बावन्न मिमी पावसाची नोंद झालेली आहे. तसेच मुंबईत आतापर्यंत मे महिन्यात एकूण दोनशे चौऱ्याऐंशी सॉरी दोनशे चौऱ्याण्णव मिलीमीटर पाऊस पडलेला आहे. तसेच तेच एकशे सात वर्षापूर्वी म्हणजेच एकोणावीसशे अठरा साली मे महिन्यात दोनशे एकोणऐंशी मी मिलीमीटर पावसाची नोंद झाली होती. बघा, तर ही आताची मोठी अपडेट आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला अनस्किप करू नका, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. आणि सर्वांना एकच रिक्वेस्ट असते आपली, तुम्ही अजूनपर्यंत चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक आणि शेअर करा. तर व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एकच रिक्वेस्ट असते ताईंनो, अजूनपर्यंत चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असते. ठीक आहे, तर बघा, लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर आहे, मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओला तुम्ही अनस्किप करू नका. व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची आणि नवीन आणि लेटेस्ट अपडेट आहे. किती नवीन आणि लेटेस्ट तुमच्यासाठी माहिती मी घेऊन येत असतो, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचे आहे. ठीक आहे, तर बघा, लाडक्या बहिणींसाठी पंधराशे रुपये लवकरात लवकर खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर बघा, तुमचे आज अठ्ठावीस मे आहे, तीस किंवा एकतीस मेपर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यात हे पैसे जमा होतील अशी माहिती आपल्याला मिळालेली आहे. म्हणून लवकरात लवकर लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण खुश झालेली आहे, कारण त्यांना अजून पंधराशे रुपये जमा होणार आहे आणि जून महिन्यात नंतर तुम्हाला एकवीसशे मिळण्याचे चान्सेस आहेत. परंतु अजूनपर्यंत जो आमचा निधी आहे तो निधी जेवढ्या थोड्याफार कमी प्रमाणात असल्यामुळे जो निधी आहे तो आम्ही वितरित केला जात आहोत. त्यामुळे लाडक्या बहिणीचे सर्व कामं झाल्यानंतर तुम्हाला आम्ही एकवीसशे रुपये देऊ असं अजित साहेब जे आहेत, अजित पवार साहेब ते म्हटलेले आहेत, अजितदादा पवार जे आहेत ते म्हटलेले आहेत. त्यामुळे उपमुख्यमंत्री आहेत, अर्थमंत्री आहेत. तसेच लाडकी बहीण योजनेसंदर्भात जे बी काही नवीन अपडेट येत असतात, नवीन माहिती असतात, सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला आणि तुम्हाला काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.